माझ्या भीमा.
योगेश यांचे बाळ सखे भाई, योगेश यांचे बाळ सखे भाई, योगेश यांचे बाळ सखे भाई, योगेश यांचे बाळ सखे भाई.
हलगी मागाची मागाची जय हलगी मागाची मागाची जय हलगी मागाची मागाची जय हलगी मागाची मागाची जय.
चे अग्रदूत महात्मा फुले तथा मित्र देखील या ठिकाणी पूजन होत आहे.
कविता घेऊन तुमची रजा घेणार. फक्त व्यवस्थित ऐका की चळवळ काय असते. बाबासाहेब फुले शाहू आंबेडकर ही काय अडाणी माणसं यांना कशी काय जगवताय? तुमच्याकडे शिक्षण नाही, उद्या पदव्या येतील, कदाचित नोकऱ्याही लागतील, नाही लागल्या तर व्यवसायात मात्र नक्की जा. परवा माझी बायको आणि मी बसलो होतो टीव्ही बघत, बऱ्याच दिवसांनी मी घरी होतो, त्यामुळे दोन्ही मुलं जवळ आली. मग बायको म्हणायला लागली, तू डॉक्टर व्हायचंय, तू इंजिनियर व्हायचंय. दोन्ही पोरं बराच वेळ मी आपला शांतच होतो, दोघांकडे एकटं, मला भीती वाटते हो, खरंच होतील काही, कसलं वातावरण आहे. तेवढ्यात ते मोठा मुलगा माझा म्हणला, पप्पा तुम्ही सांगा ना काय हो. मी उगाचच म्हणलं, तुला काय व्हायचं ते हो. ते म्हणलं, पण तरी सांगा तुमचं काय स्वप्न आहे, आम्ही व्हावं. तर दोघांना मी एवढंच म्हटलं, माझं एवढंच स्वप्न आहे, तुम्हाला काय व्हायचं ते व्हा, पण माझं स्वप्न पूर्ण कराल का? ते म्हणले काय? तर माझं स्वप्न एवढं आहे की आपल्या सुद्धा घरावर ईडी आणि इन्कम टॅक्सची धाड पडली पाहिजे. तर कधी आम्हाला बोलवणार? आणि आजपर्यंत कुणाची एवढी चौकशी झाली नाही, एवढे वेळ तुमची चौकशी झाली पाहिजे, एवढा मोठा तुम्ही घोटाळा केला पाहिजे, तर तेवढा तुम्हाला पैसा कळाला पाहिजे. आम्हाला लहानपणापासून पैसा कोणी दिला नाही, आम्हाला पैसाच कळला नाही. आता येणाऱ्या पिढीला कधी कधी पैसा दिला पाहिजे, सांगितलं पाहिजे. हल्लीची पोरं सोशल मीडियावर इतकी गुंतून गेले, इतकी गुंतून गेले की त्यांना भूकच लागत नाही सर. पहिले पो आमची जुनी पिढी नाचणाऱ्या बायकांवर अंगठ्यान पैसे उधळत राहिली, आता ही हितच अंगठा सुरू आहे दिवसभर, झोपेत सुद्धा त्याचं सुरू असतं. तर काही सुधरण झाले. कानात पहिलं ते हेडफोन आले, त्याला वायरी होत्या, नंतर ते गळ्यातलं आलं, आता ते गेलं, आता फक्त कानात तेवढंच आले बारीक. गोधडीत फोन चालू आहे त्याचा, त्याला काही होत नाही, तो आपला चालू आहे तिकडं जानू पिल्लू सुरू आहे तिकडं. तीन वाजता तो तिला विचारतोय, पिल्लू जेवलीस का? दोन वाजता विचारले, एक तासात ती पुन्हा जेवणार आहे का? ती म्हणते झोप जानू, तर हा म्हणतो नाही पिल्लू. मग याचं एक उत्तर नवीन आलंय, तो म्हणतोय त्याला फेसबुकवर व्हॉट्सअपवर बाबासाहेब फुले शाहू आंबेडकर कुणाचे तरी पोस्ट दिसते, तो पुन्हा जागा होतो, तो हे आपला आहे. आणि मग तो पुन्हा कट्टर होतो, पण जानू पिल्लू सोबत असते. हे सगळं विद्यापीठात मला बघायला मिळतं सगळीकडं, वातावरणात, चौकात हे अनुभवायला येतं. आणि इतकी कट्टरता आमची सुद्धा वाढली, आमच्या पोरांची निळी कट्टरता फार धोक्याची आहे. मला फेसबुकवर एक ग्रुप दिसला, दहा हजार करोड बौद्धांचा ग्रुप. हा म्हटलं हे काय भानगड आहे? बरं विचार केला, देशाची लोकसंख्या दोनशे कोटी होईल, मोजली नाही म्हणून, आणि हा म्हणतोय दहा हजार करोड बौद्ध, मग एवढे आणायचे कुठनं? बरं मी एका आमच्या प्राध्यापक मित्राला फोन करून विचारलं, म्हटलं अख्ख्या जगाची लोकसंख्या किती होईल? म्हणला लईत लई सात आठ हजार बरं, तेवढी नाही म्हटलं जाणार. हा म्हटलं फेसबुकवर किती आहे ना, दहा हजार करोड बौद्धांचा, त्याला आकडाच कळाला नाही किती काढायचा. आणि तो कट्टर आहे. म्हटलं ह्यानं आतमध्ये काय चांगलं केलंय का बघावं. तर आतमध्ये गेलो तर एक सुंदर मुलगी, फेटा निळा, निळ्या फेट्यात बाबासाहेब, छाती थोडीशी उघडी, असा गॉगल, अशी तिरक्या डोळ्यांनी ती बघते. आणि त्या फोटोवर पोस्ट करणाऱ्यांनी लिहिले, एका बापाची अवलाद असा तर कमेंट मध्ये जय भीम. तुम्हाला दिसतंय का? मग लिहावंच लागतंय का? त्यानं वर लिहिलंय, असणार होईल का? त्याला कळणार आहे का? तो नाचून गेला निघून. ते म्हणतात ती व्याख्यानाला कोण बसते? त्याला पोस्ट टाकायचे, त्यानं व्हिडिओ बनवल्यात आता नाचताना, तो त्याचा रील्स बनवायला लागला, त्याला कुठलं म्युझिक द्यायची ही बघत विचार करत बसला. बाजूला त्याची जानू पिल्लो असेल ती त्याला सांगते ही बस ती बसा, आणि त्याला वाटतंय मी चळवळीत आहे. तर ही चळवळ, विचारांची चळवळ ही वेगळी असते. इथं तुम्ही फार हरवत चाललाय. अशा काळात स्वतःला कुठं बघायचं, भविष्यात कुठं जायचं, काय करायचं हे एकदा ठरवून घ्या. हे करता करता ही चळवळ कशी वाढली पाहिजे, मानवतेची चळवळ कशी वाढली पाहिजे, एक लक्षात घ्या. जाणव्यातून, व्यवस्थेच्या जाणव्यातून, जातीवादी जाणव्यातून जर माणूस मुक्त होऊन आमच्या मिठीत माणसासारखा येत असेल तर आमच्या समतेच्या आणि मानवतेच्या मिठ्या सुद्धा कायम सगळ्यांसाठी उघड्या असल्या पाहिजेत. आणि बहुजनांच्या मेंदूतले सुद्धा जाणीवेंचे जाणवे कुठपर्यंत वळवळत किड्यांसारखे जिवंत ठेवायचे हे एकदा ठरवून घेतलं पाहिजे. आंबेडकर मधून जर समतेचा आवाज उठला तर शिवाजीनगर मधून सुद्धा प्रेमाची मिठी आली पाहिजे. आणि ही सगळी प्रेमाची मिठी जर एक झाली तर सदाशिव पेठेतून सुद्धा जर प्रेमाची हाक आली तर तिला सुद्धा कवटाळता आला पाहिजे. ही बेरीज केली तर बरोबर फक्त भारत येणार आहे, एवढं लक्षात इथं शिकलेल्या मेंदूनी तरी ठेवलं पाहिजे. आणि एकमेकांना हात हातात घेऊन भारताला कसं पुढे नेता येईल असा विचार दिला पाहिजे. कलामांचा आदर्श सगळे घेतात, गांधींचा आदर्श घेतात.
महत्त्वाचा संदेश आजच्या भाषणातून दिले देण्यात आलेला आहे की तरुण पिढीचे प्रश्न काय आहे, या तरुण पिढीचे प्रश्न जर आपण समजून घेतले, फॉर एक्झाम्पल अनएम्प्लॉयमेंट हा एक अत्यंत ज्वलंत प्रश्न आपल्या तरुणाईसमोर आहे. दुसरं म्हणजे व्यसनाधीनता हा दुसरा प्रश्न आहे. तर असे प्रश्न समजून जर आपण या प्रश्नांवर काहीतरी उपाययोजना करू शकलो तर मला असं वाटते की आपण सुदृढ भारत भविष्यामध्ये निर्माण करू शकू. आणि म्हणूनच मला असं वाटते की या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे, या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच आहे की जे थोर महामानव होऊन गेले यांच्या विचारांची प्रेरणा आपल्या समाजामध्ये व्हावी. आणि मला असं वाटते की आपल्या विचारधारा प्रशाळेचे जे संचालक आणि त्यांचे जे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे हेड आहेत त्यांच्या माध्यमातून असे वेगवेगळे कार्यक्रम आपल्या विद्यापीठामध्ये होत असतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात साजरी होत आहे.
या निमित्तानं सकाळपासूनच रॅलीचे आयोजन करण्यात आलेले होते. या आयोजनामध्ये मुलांचा उत्साह अत्यंत चांगला असा होता. विद्यापीठातील कर्मचारी आणि सर्व बांधव या कार्यक्रमात उपस्थित झालेले होते. यानंतर या कार्यक्रमाअंतर्गत एक व्याख्यान ठेवण्यात आलेले आहे. या व्याख्यानामध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मांडण्यात येणार आहेत, याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातर्फे अकरा तारखे अकरा एप्रिलपासून फुले जयंती, महात्मा फुले जयंती व चौदा एप्रिल रोजी आंबेडकर जयंती या निमित्ताने साजरी करण्यासाठी संयुक्त समिती साद करण्यात आलेली आहे. त्या समितीमार्फत विविध प्रोग्राम्स आयोजित करण्यात आले आहे. त्यात रक्तदान शिबिर, गीत गायनाचा कार्यक्रम, आज चंदन शिवे यांचं एक व्याख्यान आहे, मिरवणूक आज सकाळी काढण्यात आलेली आहे. असे विविध कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या सर्व घटकांना विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांना सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं jalgaon विद्यापीठात उपस्थित झालो आहे. आजच्या तरुण पिढी आणि आजच्या आंबेडकरी चळवळ या विषयावरती व्याख्यान देण्याकरिता. खरं तर बहुजनांच्या आणि दलितांच्या आयुष्यात प्रकाशाची किरणं पाडणारा हा आजचा महासूर्याचा दिवस आहे, त्यांच्या जन्माचा दिवस आहे. तो सोहळा संपूर्ण भारतात नाही तर जगभर साजरा केला जातोय. यासाठी आंबेडकरी विचारांवर प्रेम करणाऱ्या, मानवतेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाच्या सन्मानाचा हा आजचा दिवस असल्यामुळं आज सर्व वातावरण हे आंबेडकरमय झालेलं आहे. त्यामुळे दल मी सर्वांना मनापासून जय भीम करतो आणि सर्वांना या महामानवाच्या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
जयंती महोत्सव महात्मा फुले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव असा आपण गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे साधारणतः पंधरा सोळा वर्षापासून आपण हा जयंती महोत्सव साजरा करतो आहोत आणि दरवर्षी खूप चांगल्या पद्धतीचे विचारवंत या जयंती महोत्सवाला मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून येत असतात. परिसंवाद, व्याख्यानं, त्यानंतर रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे गायनाचा असणारा प्रबोधनपर असणाऱ्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण प्रत्येक जयंती महोत्सवाच्या निमित्तानं, प्रत्येक वर्षीच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं घेत असतो. आणि एकूणच भरभरून असणारी वैचारिक मेजवानी जी आहे, प्रबोधनपर असणारी मेजवानी जी आहे ती आपण सर्व प्रेक्षकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो. त्यामुळे या सबंध असणाऱ्या जयंती महोत्सवाचा आनंद सर्व प्रेक्षक रसिकांनी घ्यावा आणि त्यामधून एक प्रेरणा घ्यावी मानवतावादाची, मानवतेचं गीत गाण्याची आणि माणसाच्या कल्याणासाठी काम करण्याची.
विद्यार्थी, माननीय प्रकुलगुरू महोदय, माननीय कुलसचिव महोदय व समस्त विद्यार्थ्यांनी उत्साहाने प्रतिसाद दिला व जोमाने जयंती साजरी झाली. तसेच
जी परंपरा अविरतपणे अखंड टिकून आहे याचा मनस्वी अभिमान आहे.
त्या चौदा एप्रिलमध्ये रॅली निघते आणि इतर काही उपक्रम पण होतात चांगले, नाश्ता वगैरे आणि सगळे मान्यवर असतात.
आहे.
जय.
आजची जी जयंती साजरी झालेली आहे ही अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात, म्हणजेच की इथे आमचे विद्यापीठाचे प्रकुलगुरू, कुलसचिव साहेब, तसेच अधिष्ठाता सर, तसेच मान्य व्यवस्थापन परिषदेचे सदस्य, विद्यार्थी, विद्यार्थिनी असे सर्व प्रकारचे व्यक्ती या जयंतीत सहभागी झालेले आहेत आणि अतिशय हिरिरीने सर्वांनी सहभाग घेऊन इथे यांचं नियोजन देखील खूप सुंदर केलेलं आहे.